श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आज सफला एकादशी आहे. आज मार्गशीर्ष मासातील कृष्ण पक्षातील सफला एकादशी आहे, म्हणजे या वर्षातील शेवटची एकादशी. आज श्री शाळीग्राम स्वरूपी विष्णूंची किंवा बाळकृष्णांना पंचामृत स्नान अभिषेक करून पूजा करावी. श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. या स्तोत्राच्या पठणाने वाचा शुद्ध होते. तुलसी अर्चना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एकशे आठ वेळा जप करावा. जितका जास्त जप करता येईल तेवढा जप करावा. गाईला हिरवा चारा, फलहार द्यावा. श्री विष्णूंना पिवळा रंग आवडतो, त्यामुळे पिवळी फुलं, वस्त्र, नैवेद्य अर्पण करावेत. एकादशीला भात शिजवू नये व खाऊ नये. सात्विक आहार असावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी दिवसभरात तीन किंवा त्यापेक्षा जास्त श्री विष्णू सहस्रनामाची जास्तीत जास्त आवर्तने करावीत व भगवान विष्णूंच्या चरणी सेवा रुजू करावी. गीतेचे पारायण करावे. गीतेची अठरा नावे वाचावे. गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. स्वामी समर्थ सेवा नित्यसेवेमध्ये हे सगळे स्तोत्र दिलेले आहेत. पारणे म्हणजे उपास सोडण्याचा दिवस. सफला एकादशीचा उपास दिनांक सत्तावीस रोजी म्हणजे उद्या शुक्रवारी सकाळी सहा पस्तीस ते साडेआठपर्यंत सोडावा. याच टायमिंगमध्ये उपास सोडावा. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्या श्री स्वामी समर्थ.